नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी तुमचा Aditya Patil 707 बरोबर स्वागत करत आहे. आज आपण मैत्री महिला मंडळ आयोजित नागांव फेस्टिव्हल 2026मध्ये आलेलो आहोत. तर चला, आता मी तुम्हाला आतमधला सगळा व्हिडिओ दाखवतो.
नमस्कार.
नमस्कार.
आमच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you.
तुमच्या या स्टॉल बद्दल आम्हाला काही माहिती भेटेल का?
हो, नक्कीच. हे मनुके आहेत थॉम्सन.
अच्छा.
आम्ही सांगली तासगाववरनं वगैरे भरतो. हे काळे मनुके आहेत. साखर आवळा कॅन्डी आपल्याकडे, गुळातली आवळा कॅन्डी आहे, मधातली आहे, चाट मसाला आहे, अंजीर आहेत, मोठी साईज आहे आणि खजूर आहेत, चॉकलेट्स आहेत लहान मुलांसाठी, साधा आवळा कॅन्डी पण आहे. तर बाहेरील रेटपेक्षा आपल्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये हे सर्व प्रोडक्ट मिळतात. तर मी घरून करते, ऑनलाईन म्हणजे देत असते.
अच्छा, म्हणजे तुम्ही घरून बनवता?
तर घरून, हो, घरूनच करते. मी अलिबागमध्ये राहते, RCF कॉलनीमध्ये. घरून बिझनेस करते. आपल्याकडे ऑल ड्राय फ्रुट्स मिळतात.
अच्छा, म्हणजे होम डिलिव्हरी होते की?
होम डिलिव्हरी होते. अलिबागमधील एरियात पूर्ण होम डिलिव्हरी मी करते.
का?
नमस्कार.
आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्टॉल बद्दल आम्हाला माहिती भेटेल का?
माझ्या स्टॉलचं नाव आहे नेहा आर्ट अँड क्रिएशन. ह्या सगळ्या वस्तू आम्ही ज्या आहेत त्या होममेड आहेत, सगळ्या हाताने बनवलेल्या वस्तू आहेत, हळदी कुंकवासाठी वस्तू आहेत आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्वाचं मॅट रंगोली.
अच्छा.
ह्या ज्या आहेत सगळ्या आपल्या फर रंगोली म्हणतात याला आणि याचं बनवणं खूप सोपं आहे, म्हणजे रेक्झिन वगैरे ह्याचा यूज हे करून हे बनवलेलं आहे आणि ह्याचे पण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण डिलिव्हरी करू शकतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे होम डिलिव्हरी होते.
होम डिलिव्हरी होते.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
हां, कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा 7276181997.
ठीक आहे, thank you.
Welcome.
नमस्कार, आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्टॉल बद्दल आम्हाला काही माहिती भेटेल का?
नमस्कार, माझं नाव नीता महेश गुरव. मी लहान मुलींचे संक्रांतीचे स्पेशल फ्रॉक बनवते आणि सगळे घरगुती म्हणजे माझी घरूनच करते. आणि खणाच्या पर्स, खणाची वेगवेगळी अशी म्हणजे वेगळं काहीतरी असं लटकन वगैरे किंवा ह्या संक्रांतीसाठी डेकोरेशनसाठी पर्स वगैरे असं काहीतरी बनवते.
होम डिलिव्हरी करता तुम्ही?
नाही, होम डिलिव्हरी नाही करत.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
म्हणजे आपलं जवळपास असेल तर करते, आक्षी नागावपर्यंत, म्हणजे जास्त बाहेर नाही, घरातून.
अच्छा, तुमचा Contact number?
Contact number 48, हा तिथे आहे कॉन्टॅक्ट नंबर.
आलो तिथे पण जाऊ.
नमस्कार,
नमस्कार, आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव पूर्ण?
मी अमेय श्रीराम सहस्रबुद्धे, पनवेलहून आलोय.
अच्छा.
आपला दरवर्षी स्टॉल असतो इकडे आणि एक नंबर आहे आपला स्टॉलचा नंबर येतो. आणि आपल्याकडे पर्सेस आहेत.
अच्छा.
पर्सेसची रेंज आहे ती आपल्याकडे 50 रुपयापासून आहे. 50, 100, 150, 80 वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. लेदरमध्ये मिळतील, फोम लेदरमध्ये आहेत, फॅन्सी पर्सेस पण आहेत असं बघायचं असेल तर स्लिंग वगैरे. शिवाय इकडे आपल्याकडे आता अमेरिकन डायमंडमध्ये रिंग्स आहेत. हाऊसकीपिंग प्रोडक्ट आपण स्वतः बनवतो, उदबत्त्या बनवतो. हाऊसकीपिंगमध्ये तुम्हाला हँडवॉश, डिशवॉशर आहे, टॉयलेट क्लीनर आहे, कम्फर्ट आहे, फिनेल आहे, हे सगळं आहे. शिवाय केसर वेलची सिरप पण आपलं आहे. इकडे तुम्हाला जर एकदा घेऊन बघा, तुम्ही ट्राय करा, आवडलं तुम्हाला तर रेवदंडाला जो पेट्रोल पंप आहे धर्माधिकारी आहे त्यांचा शारदा पेट्रोल पंप, तर तिकडे आपला हा माल रेग्युलर येतो.
अच्छा, हा.
आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्हाला परत तिकडे सुद्धा मिळेल. आणि होलसेल आणि रिटेल असं दोन्हीमध्ये आपण सप्लाय करतो सगळं हाऊसकीपिंग प्रॉडक्ट आणि केसर वेलची सिरप दोन्ही आपणच बनवत असल्यामुळे पाहिजे असेल.
अच्छा, होम डिलिव्हरी तुम्ही करता?
हो, मिळेल. क्वांटिटी असेल तर होम डिलिव्हरी पण मिळेल तुम्हाला.
अच्छा, ठीक आहे. पर्सेस तुम्ही घरी बनवता की?
नाहीतर आपला पनवेलला शॉप आहे. नाही, पर्सेस आपण बनवून घेतो, म्हणजे बाय ऑर्डर पण घेतो बनवून आणि मॅन्युफॅक्चररकडनंच आपण सगळं घेतो.
अच्छा अच्छा,
त्यामुळे तुम्हाला जेवढं रिझनेबल देतील तेवढं रिझनेबल प्राईसमध्ये आहेत आपल्याकडे पर्सेस.
ठीक आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
9022937771, Amey Shriram Sahasrabuddhe.
अच्छा, ठीक आहे, Thank you.
Thank you.
नमस्कार, आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या या स्टॉलबद्दल आम्हाला काही माहिती भेटेल का?
नमस्कार.
आमचा अंजली गृह उद्योग म्हणून आहे. महिला बचत गट हे चालवतात. आमचं मेन प्रोडक्ट आहे जंगली लसूण तेल आहे, जे की असह्य वेदना कमी करायला मदत करतं. अर्ध डोकं, डोकं, गुडघे, सांधे, कंबर, विंचू चावला तर अवघ्या 5 मिनिटात उतरतो. सूज असेल, मुरगळला असेल, चमकला असेल, त्यासाठी उपयुक्त आहे. जंगली लसणापासून केलेलं आहे. मेन बेस जो आहे तिळाचं तेल, मोहरीचं तेल यापासून आम्ही हे केलेलं आहे. आणि आमच्याकडे ही नाचणी बॉबी असते, जी की आम्ही नाशिकवरून मागवतो, जी डायबिटीससाठी चांगली असते. कॅल्शियम चांगलं मिळतं, लहान मुलांना चांगलं असतं, डायबिटीससाठी पण उपयुक्त असतात. टेस्ट करायला खूप सुंदर असते. हे आमचे विविध प्रोडक्ट आहेत. त्याच्याबद्दल हे हिंग गोळी म्हणून असते.
हां,
याचं गॅस, ॲसिडिटी, अपचन होणे, पित्त, करपट, ढेकर, जळजळ, मळमळ यासाठी उपयुक्त आहे.
ठीक आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
आमचा नंबर आहे 9850061706. आरोग्याविषयी कुठलीही माहिती असेल तर आमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही स्वतः निसर्ग उपचार तज्ज्ञ आहोत. सविस्तर तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती मिळली जाऊ शकते.
जर पाहिजे असेल तर प्रोडक्ट तर कुठे यायचं किंवा होम डिलेव्हरी होते का?
प्रोडक्ट पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी तुम्हाला होऊ शकते. बाय पोस्ट, बाय कुरिअर येतं आणि जवळ असेल तर आम्ही होम डिलिव्हरी सुद्धा करतो.
ठीक, thank you. तुमचा Contact number?
धन्यवाद.
नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमच्या या स्टॉल बद्दल आम्हाला काही माहिती भेटेल का?
सो ग्रॅटिट्यूडाईन हा आमच्या परफ्यूम ब्रँडचं नाव आहे. हे हँडक्राफ्टेड परफ्युम्स आम्ही तयार करतो आणि आमच्याकडे सोनचाफा, रोज असे परफ्युम्स आहेत. शिवाय मस्क, व्हाईट मस्क असे सुद्धा वेगळे परफ्युम्स आहेत जे लोकांना खूप आवडतात. आणि त्याचबरोबर क्रोशेचे प्रॉडक्ट्स आहेत आमच्याकडे. हे हँडमेड स्क्रंचीज आहेत, रेडी रांगोळी आहे, हे फॅब्रिक ज्वेलरी आहे, म्हणजे कापडापासून तयार केलेले दागिने आहेत.
रोज देऊ एक बस.
अच्छा, म्हणजे तुम्ही घरी बनवता हे?
आवडला तर नक्की त्या नंबर आहे त्याच्यावर.
हे परफ्युम्स मी स्वतः घरी तयार करते. हे बाकी आमच्या घरातली इतर माणसं तयार करतात, त्यांच्याकडून मी रिसेलिंगसाठी घेते.
अच्छा,
हे तुला आवडलंय?
तर मेनली सगळं हँड पेंटेड, तिथे आमच्याकडे हँड पेंटेड कीचेन्स आहेत आणि काही छोटी मुलं येतात तर त्यांच्यासाठी काही प्रॉडक्ट ठेवलेले आहेत.
हे बघा, हे कलर करायचंय, ते पाणी भरायला असं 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 कलर केलं. हा हे
बाकी 90% वस्तू आमच्या हँडमेड आहेत.
घेऊन नाही जायचं बेटा, ते समोर दाखव नाही.
जर कस्टमरला पाहिजे असेल तर तुम्ही म्हणजे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा कुठे यायचं?
दाखवलं तुला, हे नाही दुसरं घ्यायचं.
gratitudeine.india हे आमचं इन्स्टा चॅनल आहे आणि तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू
सांग बाबांना घेऊन जायला.
काय ते घरी आहे तुझ्याकडे पडलेलं सगळं सगळं काही.
शकता. अलिबागमध्ये आहे.
Thank you.
Thank you.
नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या या स्टॉल बद्दल आम्हाला माहिती भेटेल, म्हणजे काय सांगाल तुमच्या स्टॉल बद्दल आम्हाला?
स्टॉलबद्दल सांगायचं तर सहयोग गोपालन आणि गोसंवर्धन मंडळ ही रजिस्टर्ड संस्था, गीर गायींची रजिस्टर्ड संस्था आहे.
देऊळ भेरसे, खानावजवळ देऊळ भेरसे म्हणून गाव आहे अलिबाग तालुक्यात, त्या ठिकाणी आपली गिरगाईची गोशाळा आहे.
अच्छा.
आज मी तीस आपल्या गोशाळेमध्ये आता 84 गोवंश आहेत गिरगाईचा. 2019 पासून आपली ही गोशाळा कार्यरत असून आपण या गोशाळेमध्ये आता वेगवेगळी प्रॉडक्ट्स बनवतोय. त्यामध्ये प्रामुख्याने धूपकांडी बनवतोय. ही धूपकांडी आपण धूपकांडी ही आपण गाईच्या शेणापासून जी शेण सुकवून त्यापासून पावडर बनवून त्याच्यापासून आपण ही बनवतो.
कशापासून बनवली जाते ती?
त्याच्यामध्ये आपण गाईचं शेणाची पावडर, त्याच्यानंतर राळ, त्याच्यानंतर मैदा लकडी पावडर, चंदन पावडर, गवला काचरी आणि भीमसेनी कापूर वापरून आपण ही धूपबत्ती बनवत असतो. त्याप्रमाणेच डिस्टिलेशन करून गाईचं गोमूत्र डिस्टिलेशन करून आपण हा जो गोअर्क आहे हा गोअर्क आपण डिस्टिलेशन पासून बनवतो. आणि हा गोअर्क जो आहे हा तुमच्या पोटाचे विकार जे असतील, समजा कॉन्स्टिपेशन असेल किंवा आणखीन तुमचा बीपी असेल किंवा हे असेल, ह्याच्यासाठी हा खूप उपयुक्त आहे. हा सकाळ संध्याकाळ फक्त 10 ml पाव ग्लास पाण्यामधनं उपाशी पोटी हा घ्यायचा असतो. त्याच्यानंतर ही आपण याची पावडर बनवतो, आपण गोबरपासून पावडर बनवतो की ही जी खतासाठी वापरली जाते. त्याच्यानंतर हीच पावडर आपण धूपबत्ती बनवायलाही वापरतो.
अच्छा.
त्याच्यानंतर हे गोरी आहे, ही गोरी प्रॉडक्ट जे आहे म्हणजे हे शेणापासूनच, शेण आणि गोमूत्रापासून आपण बनवतो. ही होम हवनासाठी आणि जे आपण अग्निहोत्र बनवतो, सकाळ संध्याकाळ जे अग्निहोत्र करतात त्याच्यासाठी ही वापरली जाते. त्याच्यानंतर आपण गाईचे गोमूत्रापासून आणि ह्याच्यापासून आपण हे फिनेल, गो फिनेल बनवतोय. ह्याचाही वापर आपण फरशी पुसणं किंवा इतर गोष्टींसाठी आपण जसं इतर फिनेल जसं वापरतात तसं आपण हे वापरू शकतो. त्याच्यानंतर हे सुकं शेण आहे की जे झाडांना खत म्हणून आपण याचा उपयोग करतो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जीवामृत आहे की लिक्विड खत जे बनवलं जातं की त्याच्यामध्ये गाईचं शेण, गोमूत्र, त्याच्यानंतर चणापीठ, गूळ, ताक, माती थोडी मिश्रित करून आपण हे लिक्विड खत तयार करत असतो.
आणि हे गोमूत्र आहे.
त्याचा वापर झाडांना टाकण्यासाठी.
हे झाडांना खतासाठी वापरतो. आणि आपण प्रामुख्याने आज आता माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे, पण गाईचं तूप जे आहे बिलोना सिस्टीमने, की बिलोना सिस्टीमने आपण गाईचं तूपही आपल्या इथे बनवलं जातं.
अच्छा, जर कस्टमरला पाहिजे असेल तर म्हणजे तुम्ही होम डिलेव्हरी होऊ शकते का?
हा, मी सांगतो ना. हो, होम डिलिव्हरी होऊ शकते आपल्याकडनं. आपला पत्ता आहे सहयोग गोपालन गोसंवर्धन मंडळ, देऊळ भेरसे, पोस्ट नागाव, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड.
Contact number?
Contact number आहे 9823486622.
ठीक, thank you. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या या स्टॉलबद्दल आम्हाला काय माहिती भेटेल?
मी रेवदंड्याहून आली आहे. माझं स्वतःचं सप्तशृंगी कलेक्शन म्हणून स्टॉल आहे.
अच्छा.
सगळ्या प्रकारच्या साड्या असतात, म्हणजे अगदी 500 रुपयापासून ते अगदी 10,000पर्यंत आपल्याकडे साड्या अवेलेबल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नूल कॉटनच्या साड्या किंवा कुठल्याही साड्या अगदी रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे मिळतात आणि सगळ्या ग्राहकांची खूप छान पसंती आपल्याकडे.
तुमचं शॉप आहे रेवदंड्यामध्ये?
हा माझं शॉप
अच्छा.
आत्ता 1-1.5 वर्ष झालं मी माझं शॉप ओपन केलं, पण रिस्पॉन्स खूप छान आहे. सगळ्यांना साड्या आपल्याला खूप आवडतात.
ऑनलाईन बुकिंग जर असेल तर?
ऑनलाईन सुद्धा आपण
अच्छा, ठीक, चालेल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
नंबर दिलेला आहे माझा, 95270868. नक्की विजिट करा.
ठीक आहे, thank you. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्टॉलबद्दल आम्हाला माहिती भेटेल?
हा, आमच्या इथे विविध प्रकारच्या मॅक्सी आहेत.
अच्छा.
प्युअर कॉटन गाऊन्स आहेत, केरला ओरिजिनल केरलाच्या साडीज आहेत आणि माहेश्वरी आणि मल कॉटन अशा विविध प्रकारच्या साडीच्या डिझाईन्स आहेत.
ते तुमचं शॉप आहे की?
नाही, शॉप नाही, आम्ही एक्झिबिशनच्या वेळी हे.
म्हणजे होम डिलिव्हरी करता तुम्ही? जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर तुमचा, म्हणजे कस्टमरला जर, आणि ॲड्रेस तुमचा?
ॲड्रेस आमचं थळ पालखी.
Thank you. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्टॉलबद्दल आम्हाला माहिती भेटेल का थोडी?
माझ्या स्टॉलचं नाव अक्षू क्रिएशन आहे आणि ह्या सगळ्या वस्तू हँडमेड आहेत. आम्ही स्वतः बनवतो हाताने आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या इमिटेशन बँगल्स आहेत इमिटेशन ज्वेलरीमध्ये. त्याचबरोबर आम्ही हँडमेड ह्या सगळ्या नथ आहेत, एडी स्टोनच्या अंगठ्या आहेत आणि सगळी इनविजिबलमध्ये न्यू पॅटर्नमध्ये सगळी ज्वेलरी आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये हा लॉंग नेकलेस पण आहे, वेगळ्या वेगळ्या टाईपचे मंगळसूत्र आहेत, इयरिंग्स आहेत, त्याचबरोबर फिश पेंडंट.
तुमचं शॉप आहे की?
शॉपिंग आम्ही घरूनच करतो.
अच्छा, मग ॲड्रेस तुमचा आणि कॉन्टॅक्ट नंबर.
नियर नेने वडेवाले, आनंद Contact नंबरसाठी खालती दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही नक्की.
Contact number.
किंवा आपल्या अक्सू क्रिएशन पेजवरती.
ठीक आहे, thank you. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्टॉलबद्दल आम्हाला माहिती भेटेल?
नक्कीच. आम्ही आयुर्वेदिक प्रॉडक्ट्सचा हा स्टॉल लावलेला आहे. आपले हे जे प्रॉडक्ट्स आहेत हे दिल्लीची कंपनी आहे, ती भारतीय कंपनी आहे गोवेदा इंडिया म्हणून.
अच्छा
त्यांचे हे सगळे प्रॉडक्ट्स आहेत. त्यांचे वेगवेगळ्या सेगमेंट्स आहेत, की म्हणजे न्यूट्रिशन आहे, स्किन केअर आहे, बेबी प्रॉडक्ट्स आहेत किंवा होम केअर आहे. त्यातले आम्ही हेअर केअर आहे, तर आम्ही हेअर केअर, बेबी केअर ठेवलं आहे, स्किन केअर आहे, फेस वॉश आहेत आपले, रोजच्या वापराचे साबण आहेत, पेस्ट आहेत आणि हे सगळे प्रोडक्ट्स हे आयुर्वेदिक आहेत आणि त्यांचे जे रिझल्ट आहेत ते 100% सगळ्यांना, साईड इफेक्ट नाही आहेत त्यांचे.
अच्छा, ठीक आहे. आणि मग शॉप आहे तुमचं की?
आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे.
अच्छा.
आम्ही पुण्याचे आहोत. ह्या काकू ज्या आहेत त्या इथे नागावमधल्याच आहेत, तर ह्यांच्याकडे त्यांनी होम डिस्प्लेला ठेवलेले आहेत हे प्रॉडक्ट.
जर कस्टमरला पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी?
हो, होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. अलिबागमध्ये कोणाला पाहिजे असेल तर काकूंकडे प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत आणि इमर्जन्सीमध्ये कोणाला पाहिजे असेल तरी ते आम्ही पुण्यावरून कुरिअर कुठेही करू शकतो.
ठीक आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर 7030709092, प्रोलिव्ह organic mart.
ठीक आहे, Thank you. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमच्या स्टॉलबद्दल आम्हाला काही थोडी माहिती भेटेल?
आमचं म्हणजे आमच्या ब्रँडचं नाव आहे यादवी क्रिएशन आणि इन्स्टाला पण आमचं पेज मिळून जाईल.
अच्छा,
सगळं हँड पेंटेड आहे, फ्रेम मिळतात, एम्ब्रॉयडरी होते. तसंच समजा तुमचा कोणाचा बर्थडे वगैरे असेल तर त्यासाठी हुक्स बनवून मिळतील, साड्या क्रिएट करून मिळतात, रांगोळी पॅचेस आहेत आणि ब्लाऊजवरती समजा आरी वर्क करून पाहिजे असेल किंवा डिझाईन तर ती करून मिळते.
आरीवर्क, हा.
पाउचेस आहेत आणि हे सगळं बॅग्स, स्टोल वगैरे सगळे, हे सगळं हँड पेंटेड मिळेल.
अच्छा, म्हणजे हे वस्तू तुम्ही हाताने बनवता.
हां, सगळं. हे किचन आहे.
हे छोटे किचन आहेत, हे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, कॅन्डल होल्डर्स आहेत, हे आपले हुक्स आहेत, पेंटिंग्स आहेत.
तुमचं शॉप आहे की?
नाही, घरूनच.
नाही, सध्या मी घरूनच करते.
जर कस्टमरला पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी होते?
हो, डिलिव्हरी होते आणि हे
अच्छा, ठीक आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
त्याच्यावर आहे.
ठीक आहे.
Thank you.
नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्टॉलबद्दल आम्हाला काही माहिती भेटेल?
Sure. Hello, माझं नाव उर्मिला आणि माझं स्टोअरचं नाव आहे उर्मिला स्टोअर. सो माझ्या स्टोअरमध्ये तुम्हाला शॉर्ट कुर्तीजमध्ये बरेच व्हरायटीज भेटतील, ॲक्सेसरीज वगैरे आहे. ॲक्च्युली इथे माझं स्टॉलसुद्धा आहे आणि प्लस माझं स्टोअर जे आहे ते रेवदंडामध्ये आहे, हायस्कूलच्या समोर.
अच्छा,
तर तुम्हाला तिथे टी शर्ट्समध्ये व्हरायटीज भेटतील, टॉप्स, One piece.
तुमच्या स्टोअरचं नाव?
Urmila store.
Urmila store. ठीक
हां, तिथे तुम्हाला कॉस्मॅटिक्स पण भेटतील आणि बऱ्याच अजून दुसऱ्या ॲक्सेसरीज आहेत, हेअर ॲक्सेसरीज झाल्या, परत क्लोथिंगमध्ये ते सगळं भेटेल.
ठीक.
Thank you. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या या स्टॉलबद्दल आम्हाला थोडी माहिती भेटेल का?
हां,
म्हणजे कोणकोणत्या प्रकारच्या कुर्त्या आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे चिकनकारीमध्ये आहेत, लखनवी कुर्तीज आहेत, इकत आहे, बऱ्यापैकी डिस्प्ले सगळं केलेलं आहे आणि ते कॉटनमध्ये वगैरे सेट्स आहेत.
अच्छा.
Short dupatta, without dupatta, with dupatta असे ड्रेस आहेत. आणि मी हे घरूनच सेल करते. एक्झिबिशन कधीतरी एक्झिबिशनमध्ये मी असते.
आणि कस्टमरला जर पाहिजे असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा होम डिलिव्हरी तुम्ही करता का?
होम डिलिव्हरी नाही, कॉन्टॅक्ट नंबर आणि माझा ॲड्रेस मी शेअर करते आणि त्याप्रमाणे घरी येऊन कस्टमर बघून घेऊन जातात. आणि हे सगळे सिंगल आणि युनिक पीस असतात, रिपीट नाही. म्हणजे सगळे डिझायनर आणि वेगवेगळे पीस त्या रिझनेबल रेटमध्ये.
अच्छा, रिजनेबल रेटमध्ये.
Price range max to max 3000पर्यंत आहे.
तर मग तुमचा ॲड्रेस जर पाहिजे असेल तर?
1000 to 3000च्या रेंजमध्ये बरंच काही आहे. हां, मी अलिबागमध्येच राहते.
ॲड्रेस?
ॲड्रेस मी तुम्हाला सांगते.
Thank you.
माझं नाव प्रियंका.
थांबा एक मिनटं. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्टॉलबद्दल आम्हाला थोडी माहिती भेटेल का?
माझं नाव प्रियंका सागर. मी ज्वेलरीचा स्टॉल लावलेला आहे. सखी कलेक्शनमध्ये ज्वेलरीचा ब्रँड नेम आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या इयरिंग्सपासून बँगल्स आहेत, ही असे विक्टोरियल मंगळसूत्र जे ट्रेंडिंग आहेत आता सध्या, ते सध्या आपल्याकडेच मिळत आहेत, <laughs> ते आहेत.
अच्छा.
इमिटेशन ज्वेलरीमध्ये असे आहेत, चोकर आहेत, लॉंगमध्ये आहेत, साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये आहेत.
आणि मग होममेड डिलिव्हरी आहे म्हणजे तुमची की शॉप आहे तुमचं?
हां, ऑनलाईन वगैरे पण. माझं शॉप आहे, माझं सलोन आहे अलिबागमध्ये, तिथेच माझं हे ज्वेलरीचं पण शॉप आहे.
अच्छा.
तर ते आपण ऑनलाईन पण देऊ शकतो, असं कोणाची ऑर्डर असेल तर काय.
Contact number?
Okay, माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला अगदीच कोणाला, सॉरी, <laughs> ऑर्डर करण्यासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, 7888132306.
Thank you.
Thank you.
नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या या स्टॉलबद्दल आम्हाला थोडी माहिती भेटेल का?
मी तेजश्री जोशी, पेणला राहते. मी या मोत्यांच्या वस्तू सगळ्या घरी करते. भुलेश्वरवरनं माल आणते.
अच्छा.
सगळ्या वस्तू मी घरीच करते आणि आत्ता मी रांगोळ्यांचं पण नवीन पॅचेस जे आलेत बाजारात विकायला, ते आत्ताच मी सुरू केलेत. आणि घरगुती लोणचं, मेथकूट वगैरे पण आपण सगळं ठेवतो विकायला.
तुम्ही सर्व वस्तू या घरी बनवता?
घरीच बनवतो. ऑनलाईन ऑर्डर पण घेतो आपण, स्पीड पोस्टने डिलिव्हरी पण करतो. शॉप नाही आहे आपलं, पण आपण ऑर्डर घेतो म्हणजे.
Thank you.